अकोला शहरातील प्रतिष्ठित माउंट कार्मेल शाळेत काही विद्यार्थ्यांनी भारतविरोधी झेंडा हातात धरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होताच शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणानंतर हिंदू संघटना आणि पालकवर्ग आक्रमक झाले असून त्यांनी शाळा प्रशासनाला धारेवर धरले आहे. शहरातील या शाळेत काही विद्यार्थ्यांनी शाळेच्या पटांगणात भारतविरोधी झेंडा फडकवल्याचा लाजिरवाणा प्रकार घडला आहे. विशेष म्हणजे शाळा प्रशासनाला या घटनेची माहिती असूनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला आहे. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कोणताही प्रश्न विचारल्यास मौन बाळगण्याचे आदेश दिले असल्याचे समजते. व्हिडिओ viral होताच हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आणि पालकांनी शाळेवर धडक दिली. शेकडोंच्या संख्येने उपस्थित झालेल्या जमावाने शाळा प्रशासनाला जाब विचारला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त शाळेच्या परिसरात तैनात करण्यात आला होता. हिंदू संघटनांनी आणि पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापकांना कठोर शब्दात इशारा दिला की अशा देशविरोधी घटनांची पुन्हा पुनरावृत्ती झाली तर परिणाम गंभीर असतील. त्यांनी शाळेत महापुरुषांचे फोटो लावण्याची आणि देशाच्या संविधानानुसार शिक्षण देण्याची सक्त ताकीद दिली आहे. या गंभीर प्रकरणाला शिताफीने हाताळून रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बवरे यांनी मध्यस्थी करीत हे प्रकरण अखेर शांत केले. शाळांमध्ये सर्वधर्म समभावाची शिकवण दिली जाणे अपेक्षित असताना जातीवादी आणि देशविरोधी विचारांनी शाळांचा गाभा पोखरला जात आहे, असा आरोप पालकांकडून करण्यात आला आहे. या घटनेनंतर शाळेचे प्रशासन मोठ्या संकटात सापडले असून भविष्यात याचे गंभीर परिणाम भोगावे लागण्याची शक्यता आहे.
एक प्रथमदर्शी दिसलं की इथे कुठल्या तरी मानसिकतेचे, भारत विरोधी मानसिकतेचे इथे फ्लॅग फिरवण्यात आले होते. कुठल्याच धर्माचा इथे तो फ्लॅग नव्हता, कुठल्या समुदायाचा हा फ्लॅग नव्हता. हा भारताच्या अंदर बॅन केलेला फ्लॅग होता. तो इथे लहान मुलांच्या हातून फैलवण्यात आलेला आहे. त्याबद्दल, त्या लहान मुलांना कोण प्रोत्साहित करत होतं याबद्दल आम्ही भारताचा झेंडा घेऊन, जो की भारताचा सर्वप्रथम झेंडा आहे आणि सर्वात शेवटचा झेंडा तोच राहील, तो झेंडा घेऊन आम्ही प्रिन्सिपल सरांना इथे भेटायला आलो. फादरांना तो झेंडा देऊन आम्ही त्यांना सांगितलं की या देशामध्ये हाच फ्लॅग चालणार आहे, या व्यतिरिक्त कुठलाच फ्लॅग इथे लावू नये. आणि ही मानसिकता जी JNUची मानसिकता आहे, ती विचारधारा इथे परत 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 या माउंट कार्मेल स्कूलमध्ये काही लोकांकडून, यांच्या काही स्टाफकडून केल्या जात आहे. ती मानसिकता इथे खपवून घेतल्या जाणार नाही. आज आम्ही शांततेने इथे भारत मातेचा फ्लॅग त्यांना देण्यात आला, पण जर ही अशी मानसिकतेची राहील तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागतील.
माउंट कार्मेल में हमारे यहाँ के जो फादर है उनसे जवाब पूछने के लिए आए थे कि कल ऐसा वीडियो viral हुआ कि यहाँ पर भारत विरोधी झंडे कोई बच्चे यहाँ पे फहरा रहे थे. हमारा उनको यही मांग थी कि भारत विरोधी यहाँ पे कानून नहीं चलेगा. यहाँ हम भारतवासी है, हम एकमेक को साथ में लेके चलने वाले हैं. यहाँ पे सिर्फ और सिर्फ तिरंगा झंडा ही चलेगा. और उनको ये भी बताया कि यहाँ पे जो प्रोटोकॉल है अभी तक के, भारत माता का फोटो, उसमें छत्रपति शिवाजी महाराज का फोटो, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर का फोटो, ज्योतिबा फुले का फोटो, डॉक्टर अब्दुल कलाम जी का फोटो यहाँ पर अभी तक लगाया नहीं है. आपको ये लगाना पड़ेगा, क्योंकि आपके स्कूल में हमेशा एक घटना घटती है. इसका हम पूरे भारत के तरफ से विरोध करते हैं और इसके बाद में अगर ऐसी घटना घटेंगी तो हम सब मिलकर यहाँ पर तीव्र आंदोलन करेंगे.